दोघे मुनी महाराज बनले. आणि नरवाहन महाराज जे होते तर त्यांचे दात थोडे मागे पुढे आणि खालीवर होते, त्यामुळं देवांनी त्यांचे दात अतिशय फुलासारखे केले, म्हणून त्यांचं नाव आचार्य पुष्पदंत. त्यांचे नाव आचार्य पुष्पदंत. आणि त्यांचे मंत्री जे होते सुबुद्धी महाराज, सुबुद्धी, तर त्यांचे म्हणजे ते इतके हुशार होते. आचार्य पुष्पदंत यांची आयु कमी असल्यामुळे त्यांनी जिनवाणी थोडी कमी, पण सुबुद्धी महाराजांनी जिनवाणीचा खूप अभ्यास केला आणि त्यामुळे भूत जातीचे जे लोक होते त्या भूत जातीच्या लोकांनी सुबुद्धी महाराजांचे पूजन केले, त्यांची अर्चना केली, त्यामुळे त्यांचे नाव भूतबली, त्यांचे नाव आचार्य श्री भूतबली. आचार्य श्री पुष्पदंत आणि आचार्य श्री भूतबली या दोघांनी या जिनवाणीची षट आगम या षटखंडागम या जिनवाणीचे त्यांनी लिपिबद्ध केले आहे. आता हे षट आगम षटखंडागम ही एवढी अवघड आणि एवढी क्लिष्ट, एवढी जटिल अशी जिनवाणी आहे. तर या जिनवाणीचे आचार्य श्री पुष्पदंत आणि आचार्य श्री भूतबली यांनी लिपिबद्ध केले आहे. त्याच्यामध्ये सहा आगमचा उल्लेख आहे. त्याच्यामध्ये सहा आगम, कोणकोणते सहा आगम आहेत बघा. त्याच्यामध्ये जीवस्थान, जीव जीवस्थान, शु शूद्रत्व खंड, त्याचबरोबर बंध स्वामित्व, बंध स्वामित्व, वैराग्यखंड, वैराग्यखंड आणि वैराग्यखंड आणि महाबंध असे सहा त्याच्यामध्ये आगमचा उल्लेख केलेला आहे. अतिशय क्लिष्ट आणि अतिशय, त्यामुळं आपण संसारी प्राणी संसारी प्राणी किंवा श्रावक तर आपण ते वाचू शकत नाही. का वाचू शकत नाही? कारण ते अतिशय, कारण पूर्वीचे जे आहे अतिशय त्यांच्या डोक्यामध्ये, आता आपल्या डोक्यामध्ये अनेक विचार असतात आणि हे वाचायची जिनवाणी त्या आपण जर ते वाचायला घेतलं तर एवढा त्याचा अर्थ समजत नाही. तर आपण काय करतो, जरा हे अर्थ नाही समजला, अरे काय लिहिलं की याच्यामध्ये, कधी वाचावं एवढं, असं एवढं जरी त्याच्याबद्दल बोललं तर त्याचा अविनय होतो, अविनय होतो. त्याचबरोबर आपला प्रमाद म्हणजे आळस, एवढा आपल्या अंगामध्ये आळस आहे की एवढी जिनवाणी आपण कधी वाचणार असं जरी बोललं तर त्याबद्दल काय होतो म्हणजे त्याचा अविनय होतो. ही जिनवाणी जी आहे तर या पहिला जे आहे जीवस्थान, तर संसारी प्राणी किंवा श्रावकांना जर विचारलं तर नमोकार मंत्राची रचना कोणी केली तर आपण काय म्हणतो, आचार्य श्री पुष्पदंत आणि आचार्य श्री भूतबली. तर फक्त आचार्य श्री पुष्पदंत यांनी फक्त लिपिबद्ध केलेले आहे. दोन हजार वर्षापूर्वीपासून ते अनादिनिधन आहे, फक्त ते लिपिबद्ध केलेलं आहे आचार्य श्री पुष्पदंत यांनी. जीवस्थान पहिल्या आगममध्येच त्याचा नमोकार नमो महानमोकार मंत्राची रचना लिपिबद्ध म्हणजे तयार झालेली आहे. एवढे महान असे हे म्हणजे शास्त्र आहे. त्याचबरोबर या श्रुत पंचमी, श्रुत म्हणजेच त्याचे दोन प्रकार आहेत श्रुतचे. एक म्हणजे आता हे शास्त्र, शास्त्र म्हणजे हे द्रव्यश्रुत, आणि हे जेव्हा आपण वाचायला चालू करतो तेव्हा ते भावश्रुत, जेव्हा भावश्रुत निर्माण होतो त्याचा अर्थ समजतो आपल्याला. जेव्हा अर्थ समजतो मग आपल्याला लक्षात येतं की धर्मप्रभावना काय आहे, त्याचबरोबर कर्माची निर्जरा कशी होते, मोक्षलक्ष्मी कशी प्राप्त होते, हे आपल्याला या जिनवाणीमुळं. तर असे हे भावश्रुत आहेत. जोपर्यंत आपल्याला भावश्रुत आपल्या अंगामध्ये निर्माण होणार नाही तोपर्यंत आपल्यामध्ये बदल होणार नाही, धर्मप्रभावना होणार नाही, चिंतन आणि मनन होणार नाही. तर बघा, आई फक्त मुलाला जन्म देते, आई फक्त मुलाला जन्म देते. जिनवाणी माता जी आहे जन्म आणि मृत्यू, जन्म आणि मृत्यू यांचा विनाश करते, ती मोक्षलक्ष्मी प्राप्त करून देते. भवा भवापासून जे दुःख आहेत आपले ते दुःखापासून दूर घेऊन जाते आपल्याला, लोक मोक्ष मोक्षमुक्तीचा मार्ग दाखवते. ही जिनवाणी माता जी आहे तर आपल्या जैन धर्मामध्ये जे आहे अतिशय या जिनवाणी मातेचं महत्त्व आहे. तर एवढे बोलून आजच्या या श्रुतपंचमीचे या जिनवाणीमध्ये ही जी जिनवाणी अतिशय क्लिष्ट, त्याच्यामध्ये पद असतात.